नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. अवघ्या काही दिवसातच गौरी आणि गणपतीचं आगमन होणार आहे आणि गौरी गणपतीचं आगमन होण्यापूर्वीच आपण ही फराळाची तयारी करत असतो. तर फराळी रेसिपीमध्ये आज आपण अगदी खमंग कुरकुरीत दगडी पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा दगडी पोह्यांचा चिवडा जास्त तेलकट होतो, तर तेलकट झाला तर काय करायचं याची एक छोटीशी ट्रिक मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण हा दगडी पोह्यांचा चिवडा तयार करणार आहोत. तर हे जे दगडी पोहे आहेत ना, हे थोडेसे चपटे असतात आणि असे नॉर्मल पोह्यांपेक्षा आकाराने सुद्धा थोडेसे बारीक असतात आणि जडसुद्धा असतात. तर अर्धा किलो हे मी पोहे घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला छान स्वच्छ चाळून घ्यायचे आहे, कारण यामध्ये बराचसा बारीक बारीक मातीचे कण राहतात, बरेचसे धूळसुद्धा राहते, त्यामुळे आपल्याला हे चाळून घेणं फार गरजेचं आहे. तर आपण हे जे पोहे आहे ना छान असे चाळून घेऊया. त्यानंतर आपण हे तळून काढणार आहोत. हे आपल्याला वाळवायची वगैरे अजिबात गरज नाही. आपण हे जे पोहे आहे ना तळून बनवणार आहोत. तळून ह्या पोह्यांचा चिवडा आपण तयार करणार आहोत. तर सगळे पोहे मी आता चाळून घेत आहे. त्यानंतर इथे एक सिक्रेट मसाला मी तुम्हाला सांगणार आहे. एक मसाला आपण ह्या पोह्यांसाठी तयार करतोय. तर इथे मी साधारणतः 4 चमचे अख्खे धने घेतलेले आहे, 2 चमचे बडीशोप, 1 चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे सोबतच, आणि 2 चमचे आपल्याला इथे चिवड्याचा जो मसाला असतो ना तो घ्यायचा आहे. आता हा टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर नक्की वापरा, त्यामुळे छान टेस्ट येते. 1 चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, त्यामुळे आपल्या चिवड्याला रंग खूप छान येतो. आणि एक अर्धा चमचा आपल्याला इथे हळद पावडर घालायची आहे. 1 चमचाभर आपण इथे आमचूर पावडर वापरणार आहोत. जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू फूल जे असतं ना ते सुद्धा अगदी पाव चमचा यामध्ये घालू शकता. एक आपल्याला पाव चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हा जो मसाला आहे हा मिक्सरला छान असा फिरवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अगदी मस्त असा हा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला बनवून तुम्ही अगदी वर्ष ते 6 महिने एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये जर ठेवला ना किंवा वरती जरी ठेवला ना अजिबात खराब होत नाही. तर चिवडा बनवण्यासाठी इथे आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते इथे तुम्हाला सांगते. काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, 1 वाटीभर शेंगदाणे, 1 वाटी आपल्याला सुकं खोबरं, कढीपत्त्याचे पानं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि एक मोठी जी गड्डी असते ना लसणाची ती घेतलेली आहे, थोडीशी क्रश करून घेतलेली आहे. आणि 100 ग्रॅम आपल्याला भाजक्या डाळ्या घ्यायच्या आहे.
वाटीने म्हणाल तर 1.5 वाटी इथे आपण भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. तेल इथे छान गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. जास्त डार्क रंगावर आपल्याला हे तळायचे नाही, हलकेसे गोल्डन ब्राऊन झाले की काढून घ्यायचे आहे. त्यातच आपण आता जे सुकं खोबरं आहे ते देखील आपण छान तळून काढूया. खोबरं तळायला जास्त वेळ लागत नाही. खोबरंसुद्धा अजिबात जास्त डार्क करायचं नाही, नाहीतर ते चिवड्यामध्ये चवीला थोडंसं कडवट लागतं. त्यामुळे अगदी हलकंसं बदामी रंगावर आलं की लगेचच खोबरंसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यातच आता आपण ज्या भाजक्या डाळ्या आहे ना, काही भागांमध्ये याला डाळवं असेही म्हणतात, त्यासुद्धा आपण तळून घेऊया. ह्या ऑलरेडी भाजलेल्या असल्यामुळे यांना तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. बरेच जण ह्या ज्या डाळ्या आहे ना तळतसुद्धा नाही. ह्या चिवड्यामध्ये अशाचही घातल्या ना तरीही छान लागतात. परंतु आता सगळे जिन्नस आपण तळून घेतले तर म्हटलं आता ह्या डाळ्यासुद्धा आपण तळून घेऊया. त्यानंतर लसूण घेतलेला आहे, थोडासा क्रश करून घ्यायचा आहे. बरेच जण याची सालं काढत नाही, तर मी अख्खे सालासकटच हे जे लसूण आहे थोडासा क्रश करून घेतलेला आहे. छान कुरकुरीत तळून काढायचं आहे. लसूण आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता हे जे जिन्नस आहे ना आपल्याला जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला तळून काढायचे आहे. कारण ह्या सर्व जिन्नसांमध्ये ना थोडासा ओलावा राहतो आणि हा ओलावा आपला जो चिवडा आहे ना नरम पडू शकतो, नरम होऊ शकतो हे जे जिन्नस जर व्यवस्थित तळले गेले नाही तर. त्यामुळे ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता जो आहे ना जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला छान असा तळून काढायचा आहे. तर इथे लसूणही तळून झाला, कढीपत्ताही तळून झाला आणि हिरव्या मिरच्यासुद्धा इथे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहे. यात मी ड्रायफ्रूटसुद्धा तळून घेणार आहे. आता तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये नक्की वापरा. आणि सर्व जे जिन्नस आहे यांचंसुद्धा जे प्रमाण आहे ना हे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ह्या चिवड्यामध्ये ठेवू शकता. चिवड्यामध्ये टाकण्यासाठीचे जे साहित्य आहे ते इथे तळून झालेले आहे. आता जे पोहे आहे ते आपण तळून घेऊया. तर हे पोहे तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि अजिबात जास्त तेलसुद्धा लागत नाही. अशी खोलगट जी चाळणी असते ना ती घ्यायची आहे. हे पहा, अगदी मस्त असे फुललेले आहे. बरेच जणांना असं वाटतं की हा जो चिवडा आहे ना यासाठी खूप जास्त तेल लागतं, तर तसं काही नाही. अगदी काही सेकंदातच हे जे पोहे आहे ना हे कुरकुरीत होऊन तळून निघतात. आणि त्यानंतर खाली टिश्यू पेपर ठेवायचं, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ना ते पूर्णपणे निघून जातं. आणि बऱ्याचदा जास्त तेल जर ह्या पोह्यांनी ओढलं तर त्यावेळेला काय करायचं, थोडंसं हे जे पोहे आहे ना यामध्ये 2-4 टिश्यू पेपर आपल्याला पसरवून द्यायचं आहे. म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ना हे सगळे टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करतं आणि आपला जो चिवडा आहे ना अजिबात जास्त तेलकट होत नाही. बऱ्याचदा चिवडा तेलकट झाला तर तुम्ही ही जी ट्रिक आहे ना ही वापरू शकता. आता सगळं चिवडा जो आहे ना, सगळे जे पोहे आहे ना ते माझे तळून झालेले आहे. आता जो मसाला आहे तो आपण एकदा थोडंसं 2 चमचेभर तेलावरती परतवून घ्यायचा आहे. अगदी काही मिनिटांसाठीच आपल्याला हा परतवायचा आहे, अगदी जास्तसुद्धा परतवायचा नाही. फक्त तेल गरम झालं की हा मसाला काही सेकंदासाठीच आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
तर मस्त असा हा चिवड्यासाठीचा मसालासुद्धा इथे आपला परतवून रेडी झालेला आहे. आता सगळे जिन्नस एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि हा चिवडा तयार करून घेऊया. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये तळलेले सगळे जे पोहे आहे ते आपण ह्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि जे आपण साहित्य जे जे जिन्नस आपण तळून घेतलेले होते ते सुद्धा आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. अतिशय सोपा चिवडा आहे, खायला अतिशय भन्नाट लागतो. हा जर चिवडा तुम्ही बाहेरून विकत आणला ना तर खूप महाग मिळतो, परंतु अगदी तेवढ्या त्याच्या निम्म्या किमतीमध्ये आपला हा चिवडा घरीच तयार होतो आणि भरपूर प्रमाणामध्ये तयार होतो. अर्धा किलोमध्ये साधारणतः 1 ते 1.5 किलो चिवडा आपला या ठिकाणी तयार होणार आहे. जो मसाला आपण फ्राय केला होता ना सगळ्यात शेवटी तो सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि सगळे जिन्नस छान असे या पोह्यांमध्ये आता आपण एकजीव करून घेऊया. जर जास्तच गरम असेल तर तुम्ही ते चमच्याने वगैरे मिक्स करून घेऊ शकता. तर मस्त असा झटकीपट तयार होणारा हा चिवडा आहे. हे पोहे तळायला बऱ्याच जणांना असं वाटतं की खूप जास्त वेळ लागतो, परंतु असं नाही. अर्धा किलो चिवड्यासाठी मोजून म्हणाल तर एकदम 15 ते 20 मिनिटात तयार होईल असा हा चिवडा आहे. कुठेही जास्त मेहनत नाही, जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा काय मस्त असा हा चिवडा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. अगदी तुम्ही डबा संपेपर्यंत हा जो चिवडा आहे ना जसाची तसाच कुरकुरीत राहतो, अजिबात जास्त तेलकटसुद्धा होत नाही. तुम्हाला इथे दिसतच असेल कुठेही हा जो चिवडा आहे ना अजिबात तेलकट झालेला नाही. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी साधारणतः 3 चमचे एवढी पिठी साखर घातलेली आहे. बऱ्याच जणांना चिवड्यामध्ये पिठी साखर आवडत नाही, त्यांनी इथे पूर्णपणे स्किप केली तरीही चालेल, किंवा ह्या पिठी साखरेचं जे प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता पिठी साखरसुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर मस्त असा आपला हा कुरकुरीत दगडी पोह्यांचा चिवडा या ठिकाणी खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल ना तर घरी जरूर ट्राय करून पहा. कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक जरूर करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.